नागपूरमध्ये मेट्रो आली. नागपूरची मेट्रो ज्यावेळेस तयार करायची होती, मी एक नवीन कंपनी तयार केली नागपूर मेट्रो नावाची, आणि देशामध्ये फास्टेस्ट, सर्वात वेगानं तयार झालेली मेट्रो ही नागपूरची मेट्रो आहे. आज त्या कंपनीला आपण इतर ठिकाणची कामं देतो, पुण्याचं कामही ती करते. आता तिचं नाव महामेट्रो आम्ही केलेलं आहे आणि त्याचा पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला. मोहन भाऊ नेहमी तक्रार करतात, आमच्या दक्षिण नागपुरात जरा मेट्रो कमी आली आहे, तिसरा टप्पा तुमच्याकरताच करणार आहे, काय काळजी करू नका. पण आमचे कृष्णाभाऊ हुशार आहेत, काही असलं का ते घेऊनच जातात. पण मला आनंद आहे, आपले आमदार हे विकासाकरता ज्या प्रकारे काम करतायत, कृष्णाभाऊ असतील, मोहन भाऊ असतील, यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की सातत्याने पाठपुरावा करून कृष्णाभाऊनी तर कामच शिल्लक नाही ठेवलं. आता पुढच्या वेळेस कराल काय कृष्णाभाऊ? लोक म्हणतील रिटायरमेंट घेऊन घ्या, तुम्ही काही कामच ठेवलं नाही. पण मला आनंद आहे की खूप मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं या ठिकाणी झाली.